Mahatma Phule विचार मंच महाराष्ट्र राज्य, अमरज्योती नागरी पतसंस्था व बागेश्वर डेव्हलपर्स व बालाजी प्रॉपर्टीज Narayangav यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित तेरावे राज्यस्तरीय भव्य सर्व जातीय वधूवर परिचय मेळावा रविवार दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत कलासागर मंगल कार्यालय, Narayangav, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आयोजित केला आहे. यावेळी विवाह नोंदणीसाठी बायोडाटा, जन्मपत्रिका, पासपोर्ट साईज दोन फोटो, आधार कार्ड झेरॉक्स, नोंदणी फी इत्यादी आवश्यक कागदपत्र घेऊन वधूवर व पालकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. या संदर्भातील नियोजनाची बैठक मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी Narayangav येथे कुरेशी मार्केट हॉल येथे संपन्न झाली.
जुन्नर तालुका आयोजित सालाबादप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये राज्यस्तरीय वधूवर मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये महात्मा फुले विचार मंच असेल, अमरज्योती नागरी सहकारी पतसंस्था असेल किंवा बागेश्वर डेव्हलपर्सच्या माध्यमातून संयुक्त विद्यमाने सर्व जातीय वधू मेळा वधूवर मेळाव्याचं आयोजन कलासागर मंगल कार्यालय या ठिकाणी रविवार दिनांक एकोणीस जानेवारी रोजी सकाळी नऊ वाजल्यापासनं तर दिवसभर त्या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या मेळाव्यासाठी आयोजन नियोजन करण्यासाठी महात्मा फुले विचार मंच असेल, त्याचप्रमाणे अमरज्योती नागरी सहकारी पतसंस्था असेल, सर्व पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी मीटिंग आयोजित केली होती आणि मीटिंग आयोजित करत असताना राज्यस्तरीय मेळाव्याचं चांगल्या प्रकारचं नियोजन त्या ठिकाणी केलेलं आहे. नियोजन करत असताना राज्यातील सर्व जाती धर्मातील लोकांना आवाहन करण्याचं ठरलेलं आहे की त्या मेळाव्यासाठी आपण सर्व बंधू भगिनींनी मेळाव्यासाठी आपल्या वधूवरांना, त्याचप्रमाणे वधूवरांसोबत त्यांचे पाल्य असतील, सर्वांनी एकोणीस जानेवारी रोजी सकाळी नऊ वाजल्यापासनं त्या मेळाव्यासाठी उपस्थित राहावं. त्या ठिकाणी परिचय वधूवरांचा होईल, त्याचप्रमाणे नाव नोंदणी होईल आहे आणि त्या सदर मेळाव्याच्या माध्यमातून सर्व उपस्थितांना त्या ठिकाणी नाश्त्याची व स्नेहभोजनाची व्यवस्था केलेली आहे. तरी सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा आणि या नियोजनाच्या मीटिंगसाठी आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचं, सभासदांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.